तुम्हारी निश्चल भक्ति देखकर मैं तुम तक आया हूँ. अगर तुम मुझे याद करते हो तो उसी क्षण में मुझे पाते हो. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, देव सांगतात की जेव्हा तुला माझी आवश्यकता सर्वाधिक असते तेव्हा मी तुझ्या जवळपास असतो. तुला जरी ते दिसत नसले तरी ते घडत आहे. तुझ्यासाठी कार्य होत आहे. बाळा, मी कधीही तुला दुर्लक्षित करत नाही. तुझ्या इच्छा, तुझ्या अपेक्षा आणि तुझ्या आशा पूर्ण करणारा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तुझ्या भाग्यात जे नाही तेही मी देण्यासाठी आलो आहे. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्ष पुरवा, कारण हा संदेश दैवी कृपेने तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या मनातील वेदना ओळखून स्वामींनी तुमच्यावर कृपा करण्याचे ठरवले आहे. तुमच्या वेदना, तुमचे दुःख, तुमचे ताण, तुमचे तणाव सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून तुम्ही निश्चिंत असावे आणि त्यानंतर जी काही कृपा तुम्ही आपल्या आयुष्यात अनुभव करणार त्यासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नका. देव कृपाळू आहेत, देव दयाळू आहेत, याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा. स्वामी माऊलीचे नाम श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे निरंतर आपल्या वाणीत हा निरंतर आणि मनात, हृदयात याला राहू द्या. तुम्ही स्वामींची कृपा निरंतर प्राप्त कराल. जर तुम्ही हे पाहत असाल तर तुम्हाला तीन ते सात दिवसात इतकी संपत्ती मिळेल ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. जर तुम्ही हे ऐकत आहात तर विश्वास ठेवा की देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर होत आहे. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ माना आणि त्याचा स्वीकार करा. तुम्ही धोक्यापासून दूर आहात. जे काही तुम्ही अनुभव करणार आहात त्यासाठी सज्ज व्हा. देव तुमच्या दिशेने अभूतपूर्व आशीर्वाद पाठवत आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात ते सुख, ते आनंद तुम्ही अनुभवणार आहात. देव म्हणतात, काही पुढील दिवसात तुम्ही खूप मोठी संपत्ती मिळवणार आहात. तुम्ही या संदेशाला वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा तुमच्यासाठीच दिलेला एक संदेश आणि त्यामार्फत काही संकेत आहेत. तुम्ही याला टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही खूप काही आशीर्वाद स्वतःच थांबवाल. म्हणून मी तुम्हाला आज्ञा करतो की या संदेशाच्या शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकून यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करावे. तुमच्या मनातील वेदना, दुःख दूर करणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल तेव्हापासून तुमची कोणीही फसवणूक करू शकणार नाही. तुमच्यापर्यंत कोणी शत्रूही आला तरी तो तुमच्यावर काहीही करू शकणार नाही. माझे बोल सत्य आहेत. जर तुम्ही ते अनुभव करू इच्छिता तर तुमच्या जीवनाचे कल्याण होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. मी तुझे दारिद्र्य आजपासून जाळून टाकणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहे. मी कधीही तुम्हाला फसवणार नाही. मी फसवे आशीर्वाद देत नाही. माझ्या आशीर्वादांना जो कोणी अनमोल मानून त्यांचा मनपूर्वक स्वीकार करतो त्यांना ते प्राप्त होतात. देव तुमच्या जीवनात अनमोल असे बदल करणार आहे. ज्यांची तू आतापर्यंत वाट पाहत आहेस ते सर्व काही तुझ्या मार्गात येत आहे. तू जर या क्षणाला देखील ते स्वीकारण्यासाठी तत्पर असशील तर ते घडेल. जी तुझी इच्छा आहे ते तुला मिळेल, जे तुला हवे आहे. बाळा, तू कधीही एकटा नाहीस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत. जर तुम्ही हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्यापर्यंत हा संदेश मीच देत आहे. तुमच्या दिशेने काहीतरी खूप चांगले येत आहे. तुम्ही जे मागत आहात त्याहीपेक्षा अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देवाने तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी निवडले आहे. होय, हा आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी टाईप करा, माझा देव महान असे टाईप करा.
तुम्ही मागील काळात खूप काही रडला आहात. तुम्ही वेदना, दुःख, ताण, तणावातून गेला आहात, पण आता तुमच्यासाठी समृद्धीचे नवीन मार्ग उघडल्या जात आहे, जिथे फक्त तुम्ही चलावे आणि तुम्ही ते आकर्षित कराल जे तुमच्यासाठी अद्भुत असेल, आनंददायक असेल. तुम्ही ते खरे प्रेम आकर्षित कराल, कारण तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. तुम्ही या मार्गावर चालत असताना तुम्हाला कुठेही अडथळा मिळणार नाही, कारण देवाने तुमच्यासाठी समृद्धीचे मार्ग मोकळे केले आहे. तिथून येणारा पैसा तुमच्यासाठी अधिक लाभाचा ठरेल. तुमच्यासाठी येणारे शुभ लक्षणं खूप काही लाभप्रद ठरतील. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर हे एक तुमचे भाग्याचे चिन्ह माना आणि या संदेशाचा संपूर्ण मनपूर्वक स्वीकार करा. हा संदेश तुमच्यासमोर येणे एक लक्षण आहे की ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. स्वर्ग तुमच्याबद्दल संभाषण करत आहे. देवदूत तुम्हाला नियुक्त केले आहेत. ते ठीक होईल. अधिक मजा, सुधारित वित्त, उपचार, भरपूर प्रेम आणि चमत्कारांसाठी सज्ज व्हा, कारण तुम्ही ते अधिक प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही तुमच्या मार्गात तुम्हाला दिल्या जाईल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुम्ही प्रेमाने, आनंदाने जगू इच्छिता. तुम्हाला ते क्षण हवे आहेत जे तुमच्या परिवारासोबत, कुटुंबासोबत तुम्हाला घालवायचे आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत चकित करणारा आहे, कारण तुम्ही कधीच केला नसेल असा अद्भुत अनुभव तुम्ही आता तुमच्या आयुष्यात चमत्काराद्वारे आकर्षित करणार आहात. मोठ्या अपेक्षा पूर्ण होणार आहेत. तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास नाहीसे होताना तुम्ही अनुभव करणार आहात. हळूहळू तुम्ही प्रेमास पात्र आहात हे तुम्हाला जाणवू लागेल आणि तुमचे प्रेम तुम्ही आकर्षित कराल. त्यासाठी तुम्हाला काहीही करावे लागणार नाही, कारण दैवी ऊर्जा येऊन तुम्हाला ते सर्व काही आनंद प्राप्त करून देईल. जर तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करत होतात तर आता तुम्हाला त्याची काळजी वाहण्याची आवश्यकता नाही. तुमचे जीवन खूप काही गुंतागुंतीचे तुम्ही मागील काळात पाहिले आहे, पण आता मात्र ते सर्व काही गुंता देव काढून टाकत आहे, दूर करत आहे.
तुम्ही जीवन स्थिर, सुसंगत आणि तुमच्या प्रेमाला आकर्षित करत आहात त्यासाठी सज्ज व्हा. देव कृपाळू आणि दयाळू आहेत याचा अनुभव तुम्ही करण्यासाठी सज्ज व्हा. तुम्हाला खात्री पटेल इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत, कारण तुम्ही ते सर्व काही आकर्षित करण्यासाठी पात्र आहात. देव तुमची पात्रता वाढवून तुम्हाला अधिक आशीर्वाद देत आहेत. देव म्हणतात, आता आनंदी व्हा, तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील. तुमच्या चांगल्यासाठी जे काही घडत आहे त्यावर विश्वास ठेवा. कधीकधी आजूबाजूला घडू लागलेल्या गोष्टीही तुम्ही दुर्लक्षित करता, पण त्याकडे लक्ष पुरवा, कारण त्या सर्व काही एकत्रित करून तुमच्यासाठी घडवल्या जात आहेत. तुम्ही आणि तुमची पात्रता वाढवण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. तुम्ही ते अपेक्षित आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही आता सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, तू कधीही एकटा नाहीस. जेव्हा तुला माझी आठवण येते तेव्हा सुद्धा मी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुझ्या पुढे असतो. त्याचप्रमाणे आज देखील या संदेशाच्या रूपात मी तुझ्या पुढे आलो आहे. तुझ्या मनातील वेदना संपवून टाक, कारण मी आलो आहे. बाळा, जेव्हा माझे आशीर्वाद येतात तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठेही अंधकार राहत नाही. तो दिव्य प्रकाश आणि ते आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात बाहेर आणतात आणि तुम्ही आनंदित होतात. ज्याप्रमाणे तुम्ही हे सुंदर चित्र पाहत आहात की मी आणि त्यातील काही गोष्टी तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करत आहेत. तुम्ही जर या कमळाला पाहिले तर तुम्हाला नक्कीच महालक्ष्मी मातेची आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होईल. तुम्ही ज्या काही आर्थिक मदतीसाठी देवाला प्रार्थना करत आहात ते मार्ग उघडले जातील. काही क्षण क्षण या कमळांकडे पहा. तुमची आर्थिक परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य यात आहे. तेव्हा तुमच्या दृष्टीला अगदी या क्षणाला माता लक्ष्मीचे दर्शन झाले असेल तर होय म्हणून टाईप करा. तुमच्या वेदना, दुःख तुमचे आर्थिक प्रश्न सुटू लागतील. तुम्हाला मार्ग दिसू लागेल. देव ते तुम्हाला दाखवतील. तुम्ही जर या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश ऐकत आहात तर देव तुमची ऊर्जा वाढवतील. तुमच्या अनेक समस्या नष्ट केल्या जातील. स्वामी माऊली तुम्हाला सुखाचा मार्ग दाखवतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत. तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि प्रगतीचा मार्ग देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.